डाबकी रोडवरील अनधिकृत मांस विक्रेत्यांची अतिक्रमणे हटवा, मातोश्री प्रतिष्ठानचे मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे मागणी. डाबकी रोड राजकमल हॉटेल ते रेल्वे गेटपर्यंत हा रस्ता गणपती मंदिर गायगाव व श्री संत गजानन महाराज शेगाव या तीर्थक्षेत्राकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याने सकाळ आणि संध्याकाळ महिला व वयोवृद्ध मॉर्निंग वॉकसाठी येतात. तसेच हा परिसर सामाजिक व सांप्रदायिक लोकांनी वसलेला आहे. राजकमल हॉटेलपासून ते रेल्वे गेटपर्यंत काही मांस विक्रेत्यांनी आपले अनधिकृत दुकाने थाटली आहेत. या मांस विक्रेत्यांमुळे या परिसरात दुर्गंधी पसरत असून याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. त्यामुळे डाबकी रोडवरील गजानन नगर, सरस्वती नगर, लक्ष्मी नगर, अंबिका नगर, सिद्धिविनायक कॉलनी, पोलीस वसाहत, आश्रयनगर, गुरुदत्तनगर, बालाजीनगरच्या सर्व नागरिकांच्या वतीने मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश ढोरे यांनी 18 जुलै रोजी दुपारी 5 वाजून 20 मिनिटांनी महानगरपालिका आयुक्त सुनील लहाने यांना निवेदन देत डाबकी रोडवरील अनधिकृत मांस विक्री करणाऱ्यांची अतिक्रमणे हटवा अशी मागणी केली आहे. यावेळी ॲडव्होकेट अमर तिवारी, गजानन गोलाईत, कुशल जैन, ॲडव्होकेट हेमंत सपाटे, अनुपम सोळंके, पंकज बाजोड, हरीश बोंडे, मयूर मिश्रा, विक्की साबळे यांच्यासह परिसरातील नागरिकांच्या निवेदनात सह्या आहेत.
आज आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे की डाबकी रोडवर राजकमल हॉटेल ते रेल्वे गेटपर्यंत अनधिकृत मांस विक्रेत्यांनी आपलं अतिक्रमण थाटलेलं आहे आणि या रस्त्याने शेगाव, गायगाव सारख्या तीर्थक्षेत्राला लोक पायदळ जात असतात आणि रोज सकाळ आणि संध्याकाळी नाईट वॉक आणि गुड मॉर्निंगसाठी लोक तिथून जात असतात. याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. या वस्तीला यांच्यापासून सुटका करून देण्यात यावी असं आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर यांच्यानी नाही झालं तर आम्ही स्वतः ते अतिक्रमण काढू असं आज आम्ही निवेदनामार्फत आयुक्तांना विनंती केली आहे.